ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री दत्तच्या विश्वस्तांनी सभासदांची विश्वासार्हता जपली, गणपतराव पाटील. जयसिंगपूर येथील संवाद दौऱ्यात दत्तची निवडणूक बिनविरोध करण्याची सभासदांची मागणी. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचा श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा. ऊस उत्पादक शेतकरी सभासदांना केंद्रबिंदू मानून दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त व्हावं असं काम करत आहोत. शेतकरी, सभासद, कामगार आणि सेवक वर्ग यांच्यामुळेच दत्तच्या सहकार मंदिराचे वैभव वाढले असून कारखान्याचे विश्वस्त म्हणून आम्ही विश्वासार्हता जपली आहे. त्यामुळे सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास दाखवून आणि पाठबळ देऊन आमच्या श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला साथ द्यावी, असं आवाहन गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं जयसिंगपूर येथील मर्चंट असोसिएशनच्या सभागृहात झालेल्या संवाद दौऱ्याप्रसंगी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील बोलत होते. ज्येष्ठ नेते आप्पासो खामकर हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना गणपतराव पाटील पुढे म्हणाले, कारखान्याने सभासदांचा पुरात बुडालेला ऊस आणि गळीत ऊस गाळपास आणून त्या ऊसाला एफ आर पी प्रमाणे दर देऊन शेतकऱ्यांना नुकसानीपासून वाचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. कारखान्याच्या माध्यमातून शेतकरी हिताच्या विविध योजना राबवून ऊसाचे एकरी उत्पन्न वाढावे, सेंद्रिय शेती करण्यात यावी, शुगर बीटचे उत्पादन घेण्यात यावं, याकरता कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन वाटचाल करीत आहोत. याकरिता पासष्ट शेती मदतनीस मार्गदर्शन करत आहोत. दोनशे टन ऊसाचे उत्पादन व्हावे याकरिता कारखाना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे. त्याचबरोबर कारखान्याच्या वतीनं सुरू असलेल्या कॉलेजच्या माध्यमातून शैक्षणिक सुविधा, आरोग्य केंद्रातून अत्याधुनिक आरोग्य सेवा, क्रीडांगणाच्या माध्यमातून दोनशेहून अधिक विद्यार्थ्यांना विविध शासकीय सेवेत काम करण्याची संधी मिळाली आहे. विश्वस्त म्हणून कारखान्याचे काम करत असताना केवळ सभासद, कामगार यांचे हित डोळ्यासमोर ठेवून वाटचाल सुरू ठेवली आहे. यामुळे सभा सभासदांचाही आमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप व्हावा यासाठी कारखान्याचे विस्तारीकरण करण्यात आलं. कारखान्याचे भाग भांडवल वाढवण्याच्या दृष्टीने शेअर्सची रक्कम वाढवण्यात आली आहे. यापोटी वर्षाला एकरी शंभर किलो साखर अल्पदरात देण्यात येते. यामुळे शेतकऱ्याला प्रतिवर्षी वीस ते बावीस टक्के डिव्हिडंड दिल्यासारखे आहे, असे शेवटी गणपतराव पाटील यांनी सांगितले.
जयसिंगपूरचे माजी नगरसेवक व उद्योगपती अशोकराव कोळेकर बोलताना म्हणाले, कारखान्याचे संस्थापक संचालक माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे चालवत गणपतराव पाटील यांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना हा सहकारातील आदर्श साखर कारखाना म्हणून नावलौकिकास आणला आहे. शेतकऱ्यांची क्षारपड झालेली जमीन सुपीक करून शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक नंदनवन फुलवण्याचं काम त्यांनी केलं. कारखान्याच्या माध्यमातून विकासात्मक दृष्टी ठेवत सभासद कामगार यांचे हित साधून त्यांच्या जीवनात सुखाचे जीवन आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. यामुळे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे यांनी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी श्री गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त शेतकरी विकास पॅनलला पाठिंबा दिला असून कार्यकर्त्यांनी त्यांच्या पॅनलचा प्रचार करण्याचे आदेशही दिल्याचं सांगून सहकारातील आदर्शवत साखर कारखाना श्री गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्तमरित्या चालू आहे. त्यामुळे पुन्हा सभासदांनी विश्वस्त म्हणून त्यांना काम करण्याची संधी द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मिलिंद शिंदे, दत्तचे संचालक रणजित कदम, सभासद प्रकाश बेलवलकर, अशोक निर्मळ, जुबेदा तांबोळी, महावीर चकोते, महावीर देसाई, माजी नगरसेवक सर्जेराव पवार, बजरंग खामकर यांनी मनोगत व्यक्त करताना श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी कारखान्याची आदर्शवत प्रगती केली आहे. त्यांनी सभासदांचे आणि कामगारांचे हित सांभाळून कामकाज केले असल्यामुळे सहकार क्षेत्रात नावाजलेल्या या कारखान्याची निवडणूक बिनविरोध करावी अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कारखान्याच्या संचालिका संगीता पाटील कोतळीकर यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन सुरेश पाटील यांनी केले. जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे माजी चेअरमन महादेव राजमाने यांनी आभार मानले. यावेळी Nandu Baldava, doctor B N Shikhare, doctor Annasaheb Motke Patil, माजी नगराध्यक्ष अमरसिंह निकम, हसन देसाई, दत्तचे संचालक इंद्रजित पाटील, सविता पाटील कोतळीकर, चंद्रकांत जाधव घुनकीकर, दिलीप पाटील कोतळीकर, संजय पाटील कोतळीकर, मुसा डांगे, ज्योतिराम जाधव, श्रेणिक कुडचे, महादेव पानतारे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.